वाढतं वजन आजकाल सर्वात मोठी समस्या बनत चालली आहे. केवळ वर्किंग करणारेच नाही तर या समस्येने सर्व वयोगटातील व्यक्ती ग्रासल्या जात आहेत. त्यामुळे तुम्ही सुद्धा यांपैकी एक असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजकाल वजन कमी करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे डाएट फॉलो केले जातात आणि या डाएटमध्ये सर्वात कॉमन गोष्ट एकच ठरते ती म्हणजे भात बंद करणं. खरं तर भात खाल्ल्याने वजन वाढतं हा सर्वात मोठा गैरसमज आहे आणि त्यात भात तुमचा फेवरेट असेल आणि तुम्ही वजन कमी करण्याचा प्रयत्न करत असाल तर अशा परिस्थितीत भात बंद करणं कठीण होतं. अशा वेळी तुम्ही भात शिजवण्याबाबत आणि खाण्याबाबत काही टिप्स फॉलो केल्यास भात खाऊनही weight loss शक्य आहे. जाणून घेऊयात या संदर्भातील काही टिप्स. पहिलं तर स्टार्च काढा. डॉक्टरांच्या मते वजन कमी करण्याच्या डाएटमध्ये भात सुद्धा हवा असेल तर त्यातील स्टार्च तुम्हाला काढून टाकावा लागेल. स्टार्च काढून टाकण्यासाठी भात बनवताना तुम्ही त्याची पद्धत जाणून घ्यायला हवी. तांदळातील स्टार्च काढून टाकण्यासाठी प्रेशर कुकरऐवजी पातेल्यात शिजवायला हवा, कारण पातेल्यात भात शिजवल्याने त्यातील पाणी काढता येतं, म्हणजेच पाण्यासह तांदळातील स्टार्च निघून जातो. दुसरा सोपा पर्याय म्हणजे ब्राऊन rice. पांढऱ्या तांदळाऐवजी ब्राऊन rice तुम्ही खायला हवा, कारण ब्राऊन राईसमध्ये ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो, ज्याने रक्तातील साखरेची पातळी अचानक वाढत नाही. यासह यात जास्त प्रमाणात फायबरसुद्धा असतं, ज्यामुळे तुम्हाला सारखी भूक लागत नाही आणि तुमचं वजन कंट्रोलमध्ये राहतं. तिसरी टीप म्हणजे प्रमाणात खा. weight loss करताना जर तुम्हाला भात खायचा असेल तर त्याचं प्रमाण लक्षात घ्या. चौथी टीप म्हणजे भात फ्राय करून खाऊ नका. जेव्हा आपण भात फ्राय करतो तेव्हा त्यात अतिरिक्त तेल, मसाले यांचा वापर केला जातो, त्यामुळे वजन वाढण्याची शक्यता अधिक असते. त्यामुळे डाएट करत असाल आणि भातही खायचा असेल तर तो फ्राय करून खाऊ नका. पाचवी टीप म्हणजे दिवसभरात फक्त एकदाच भात खा. भात रात्री खाण्याऐवजी तो दुपारी खा, कारण दुपारी भात खाल्ल्याने दिवसभरातील ॲक्टिव्हिटीमुळे भात वजन वाढण्याचं कारण बनणार नाही. त्यामुळे तुम्ही सुद्धा जर वेट लॉसच्या प्रयत्नात असाल तर रात्री भात खाणं टाळा.